नमस्कार, मी सचिन बसाना बिराजदार, गाव जाडर बोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली. टोटल माझं 15 एकर शेत आहे. त्यापैकी मी 2 एकर कलिंगड लागवड केलेलं आहे वैभव नर्सरीतून. खरं तर कलिंगडामध्ये 4-5 अडचणी आहेत. त्यामध्ये वेल्टिंगची, फळ न मोठं होणे, आतनं लाल न होणे, साईज बारीक होणे. नर्सरीमध्ये जास्त करून चांगले रोपं मिळत नाहीत. जर रोपे नर्सरीतून आणली तर वेगवेगळ्या व्हरायटीची मिक्स रोपं येतात. त्यामुळे आम्ही गेले काही वर्ष झालं मंगळवेढ्याच्या वैभव नर्सरीतून रोपे आणतोय. अतिशय विश्वासाची आणि खात्रीशीर रोपे मिळतात वैभव नर्सरीमध्ये. आम्ही जी व्हरायटी सांगेल त्याच व्हरायटीची रोपे तेथे खात्रीशीर मिळतात आणि फसवणुकीचं काही विषय नाही. आणि मी आता 1.5 एकर मिरचीची लागण केली आहे, ते सुद्धा मी वैभव नर्सरीमधूनच आणलेलं आहे. आणि त्यांच्या सगळ्या रोपांची क्वालिटी चांगली आहे, फुटवा वगैरे चांगला आहे, स्टंप चांगले आहेत. आम्ही खास स्वतः मंगळवेढ्यामध्ये नर्सरीमध्ये राहून रोपं कसे आहेत, सगळे कसं बनवतात, सगळं बघितलं मी. त्यामुळे शेतकऱ्याचं फसवणूक होत नाही. माझं तर त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे. आता आमच्या गावापासून Vaibhav Nursery Mangalwedha 40 kilometre आहे, तरी पण तेवढा लांब जाऊन मी हक्कानं तेथील रोपं मागवलेलं आहे. आणि आमच्या शेतामध्ये जे रोपं लावतात ते सगळं वैभव नर्सरीतूनच आणून लावतोय मी. आता सध्या 2 एकर कलिंगडाची हार्वेस्टिंग आलेलं आहे. सध्या व्यापारी येत आहेत आणि कलिंगड लावल्यानंतर जे काही अडचणी आले तर आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करतायत वैभव नर्सरीमधले स्टाफ. मी एक तरुण शेतकरी म्हणून वैभव नर्सरीवरती विश्वास बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही तेथे जाऊन रोपं आणू शकता. धन्यवाद.